हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते.
हॅलो.
तर आजचा व्हिडिओ एका स्पेशल विषयावर आहे. तर तो विषय म्हणजे तुम्ही सगळे कमेंट करत होते की तुमचे हजबंड काय जॉब करतात, तर मग त्याच विषयावर आहे. मी काय म्हणजे स्पेसिफिकली सगळ्यांना उत्तर नाही दिलं कमेंटला, तर मग त्या विषयावरच आजचा व्हिडिओ आहे की काय जॉब करतात ते. तर मग आम्ही ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार सांगणार आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ते काय जॉब करतात किंवा मग काय परिस्थिती आली होती आमच्यावर, आम्ही काय केलं काय नाही ते तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये समजणे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आमचे हे काय काम करतात हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण तुमच्या खूप कमेंट येत होत्या आणि आता वाजलेत नऊ, तर म्हटलं एकदा पूर्ण ब्लॉग बनवून त्याच्यावरती पूर्ण व्हिडिओ बनवून आणि तो व्हिडिओ मग तुमच्याशी शेअर करू. तर मग हे zomato काम करतात ते गेल्या दोन वर्षापासून, म्हणजे पहिल्या दुस सॉरी दुसऱ्या लॉकडाऊनपासून हे zomato काम करतात. आणि zomato काम केल्यानंतर काय त्रास होतो किंवा मग कसा त्रास सहन करावा लागतो हे तुम्हाला आता सांगतील, तर मग त्यांच्याकडून तुम्ही ऐकून घ्या.
zomato zomato म्हणजे डिलिव्हरी बॉय म्हणून, तर जे जे पार्सल असतात ते पार्सल पोच करायचं काम करत होतो. तर दुसऱ्या लॉकडाऊनपासून मी ते काम करत होतो. त्याच्या आधी दुसरं काम होतं, पण दुसऱ्या लॉकडाऊनपासून zomato मला मला काही काम नव्हतं, त्यामुळं मी ते zomato काम चालू केलं होतं. तर जवळजवळ दोन अडीच वर्ष ते zomato पार्सलचं मी काम करत होतो ॲज अ डिलिव्हरी बॉय म्हणून. तर त्याच्यामध्ये बर बराच त्रास असतो. ते काम काही एवढं सोपं नाही आहे. आणि म्हणा म्हणजे पहिले पैसे चांगले भेटायचे, पण आता सध्या फार कमी भेटतात. असं जेवढं कष्ट आहे त्या मानाने भेटत नाही.
आणि ते पार्सल पोच करताना गाडीवरच गाडी चालवणं म्हणा, ते गाडी चालवणं खूप रिस्की काम आहे, कारण सकाळी समजा हे नऊ वाजता जायचे तर मग दुपारी तीन साडेतीनला जेवणासाठी यायचे, तर मग नऊ ते तीनपर्यंत म्हणजे गाडी चालवणं म्हणजे जास्त प्रवास होऊन जायचा, मग खूप थकून जायचे.
गाडीवर कंटिन्यू गाडीवर प्रवास आहे ना, त्यामुळं रिस्की काम आहे. आणि जेवढं रिस्की काम आहे तेवढं तेवढे पैसे भेटत नाही. पण आता कसं आहे, नाईलाज होता, त्यामुळं मला दोन अडीच वर्ष ते काम करावं लागलं. आणि त्याच्यामध्ये पै त्याच्यामध्ये त्रास फार आहे. जसं ऊ ऊन उन्हाळ्यामध्ये ऊन लागतं, पावसाळ्यामध्ये पाऊस, थंडीमध्ये थंडी, म्हणजे असा कुठला पण एक दिवस पण असा चांगला नव्हता की काम म्हणजे आनंदात होईल असं.
आणि तेव्हा जे तेव्हा तो जॉब करायचे तेव्हा आम्हाला खरंच खूप त्रास व्हायचा, कारण दिवसभर काम करायचं मग थकून यायचं, संध्याकाळी घरात आल्यावरती रुई त्रास द्यायची किंवा मग बरंचसं म्हणजे पूर्ण थकून जातं माणूस त्यामध्ये, त्यामुळे ते खूप रिस्की काम वाटतं आणि त्यावेळेस खरंच खूप त्रास सहन करावा लागतो.
हां, चल.
म्हणजे ॲज अ डिलिव्हरी बॉय म्हणून लोक वेगळ्याच प्रकारे ट्रीट करतात, म्हणजे वेगळी वागणूक देतात.
हां, त्याच्यामध्ये हां, लोक लोक आपल्याशी चांगलं वागत नाही, चांगलं बोलत नाही.
म्हणजे त्यांनी आपल्याला कामाला ठेवलं असं वागणूक देतात. म्हणजे आम्ही इकडं दोघंच राहतो, तर नंतर रुई पण झाली, तर म्हणजे सांभाळायला आम इकडं कुणी नव्हतं, आई वडील नव्हते, ते गावी असतात. त्यामुळं म्हणजे सर्व काही आम्हालाच बघावं लागायचं आणि माझी धावपळ फार व्हायची, कंटिन्यू गाडीवर फिरणं असायचं, त्यामुळं त्रास पण फार व्हायचा.
रुई सारखी मध्ये मध्ये येते, रुई काही एका ठिकाणी बसत नाहीये. आणि रू
रुईला रुईला आम्ही व्हिडिओ करत असलो का खूप त्रास होतो, तिला असं वाटतं यांनी व्हिडिओज बनवू नये, आहे ना रुई? हां.
ते बघा सारखं सारखं मध्ये मध्ये येते, किंवा मग आम्ही व्हिडिओ करत असेल ना मग मुद्दाम आवाज करते किंवा मग मुद्दाम काही पण म्हणते आम्हाला, अशी तर पोरगी.
आणि ते बघ आता तिने पण मोबाईल घेतला आहे, ती पण आता शूट करते. तिला पण आमच्यामुळे ती सवय सवय लागून गेली शूट करायची, व्हिडिओ काढण्याची, परत फोटो काढण्याची, है ना रुई? बरोबर ना?
तर तुमच्यापैकी कोण म्हणजे zomato झालं किंवा swiggy झालं असं डिलिव्हरी बॉयचं किंवा मग कुठल्याही कंपनीत डिलिव्हरी बॉयचं काम तुमच्यापैकी कोण कोण करतं ते कमेंटमध्ये सांगा. आणि काय त्रास असतो हे म्हणजे ज्या व्यक्तीने ते काम केलंय त्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे समजेल, कारण हा त्रास खूप अवघड असतो.
हा फार फार रिस्की काम आहे ते, कारण गाडीवरचं काम आहे. तर आपण जरी चांगली चांगल्या प्रकारे गाडी चालवली, पण समोरचा माणूस समोरचा माणूस व्यवस्थित गाडी चालवलंच असं नाही ना. शांत बसा, आपण व्हिडिओ बनवतोय, हा शांत बसा थोड्या वेळ.
रुई शांत बस ना. हा,
तर म्हणजे रिस्की काम आहे आणि आपल्यावर आपली फॅमिली पण डिपेंड असते. आपल्याला काही झालं, काही ॲक्सिडेंट वगैरे झालं तर मग सर्वच प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. आणि मी सर्व क केलं आहे, zomato केलं, swiggy केलं, परत एक दुसरं ॲप आलं होतं शॅडोफॅक्स म्हणून, ते पण करून पाहिलं, पण सुख समाधान कुठंच नाही आहे. हां,
हे कसं म्हणजे आपण सकाळी दिवसभर काम करायचं आणि ते कमवलेले पैसे आपण क कसं होतो संध्याकाळी खर्च करायचे. तसेच म्हणजे दोन वर्षापासून वेळ आली होती, कारण लॉकडाऊनमध्ये जॉब गेला त्यानंतर मग अशी वेळ आली, म्हणजे दोन वर्षापासून ते चालू होतं.
शांत बस ना.
तर मग आता दुसरा जॉब करताय, तर आता जॉब कोणता करताय ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगूच आम्ही. कारण कसं झालं होतं ह्या कामात खूप रिस्की वाटायचं आणि आता मग नंतर नंतर नको वाटायला लागलं होतं, मग जॉब बघितला.
नको ना. अच्छा अच्छा.
कारण कसं हे काम करता करता खूप थकून जाणं वगैरे ते पण होतं आणि म्हणजे हेल्थ आपली मेंटेन राहतच नाही, कारण पूर्ण थकून जातं माणूस, जेवण वेळेवर नसतं किंवा मग जेवण जात नाही थकले असल्या कारणाने, बरेच प्रॉब्लेम बरेच.
फॅमिलीला वेळ भेटत देता येत नाही.
आणि रात्रीची गाडी चालवणं खरंच खूप रिस्की आहे, त्यामुळे मग बघू म्हटलं, मग दुसरा जॉब बघितला. इथं आमची रुई मांडीवर बसून आणि आता नऊ वाजले तर स्वीट कॉर्न असतात ते खातीये, तर ते तिला मीठ टाकून उकडून दिले होते. जेवण झालंय पण ती काही शांत बसत नव्हती, मग तिला उकडून दिले होते, तरी पण आता काही शांत बसत नाहीये.
तर मी हे जे डिलिव्हरीचं काम आहे तर ते मी रिकमेंड करणार नाही कोणाला, कारण की त्यामध्ये रिस्की आहे, शंभर टक्के रिस्की काम आहे. तर म्हणजे कुणी करू नये, त्याच्यापेक्षा एक सरळ आपला चांगला जॉब बघावा. जॉबमध्ये होतं सर्व काही. आणि मी खरंच काम करत होतो की नाही डिलिव्हरीचं जे काम zomato, swiggy, हे बघा हे माझे टी शर्ट आहे, तर हे मी वापरायचो. हे zomato होता.
त्यांचा म्हणजे ड्रेस कोड असतो, म्हणजे टी शर्ट झालं, म्हणजे नाव प्रिंट केलेलं zomato swiggy असं. रेड कलरचा zomato आणि हा ऑरेंज कलरचा स्विगीचा आहे.
हे बघा हे स्विगी,
आणि खरंच काही लोक म्हणजे डिलिव्हरी बॉयला खूप विचित्र पद्धतीने वागणूक देतात. म्हणजे बरेच जण असं खूप विचित्र पद्धती व्यवस्थित बोलत नाही किंवा काय असं, म्हणजे डिलिव्हरी बॉय आला मग म्हणजे त्याला व्हॅल्यूच नाही काही असं वागणूक देतात. म्हणजे खूप वेळेस यांच्या बाबतीत हा प्रसंग झाला आहे. आणि कसं सवय नव्हती यांना, मग हे काय करायचे घरी येऊन मला सांगायचे, मग आम्ही त्याच्यावर विचार करायचो. असं बऱ्याच आम्हाला झालं आणि त्या विचारामध्ये कधी कधी रात्र रात्र आम्हाला झोप पण लागत नव्हती.
हे बघा हा माझा I D आहे, त्यामध्ये दिसत असेल तुम्हाला, zomato I D आहे. हे त्यांचं ॲप असतं, ॲपवरती सर्व ऑर्डर वगैरे सर्व चालतं.
आणि कसं त्यातून अर्निंग पण काही नाही, म्हणजे ठीक आहे वा अर्निंग त्यातून आहे मग आपण आपली फॅमिली चालू शकते असं पण काही नाही. खूप कमी अर्निंग आहे त्यात त्यातून तरी पण म्हणजे मजबुरी राहते त्यामुळे आपण करतोच. कारण गेल्या दोन वर्षापासून जॉब नव्हता आणि घरात बसून करणार काय, घरात बसून आपलं खाणं पिणं तर काही चुकत नाही, त्यामुळे ते तर लागतंच. किंवा मग रूम रेंट असतं ते तर आपल्याला द्यावंच लागतं, तर मग त्यासाठी मग ते करत होते तो ते काम. आणि आता सध्या हे पार्ट टाईममध्ये करतात, आता दुसरा जॉब शोधला आहे पण मग सध्या आता पार्ट टाईममध्ये म्हणजे कसं वीकली दोन किंवा तीन दिवस जातात, कारण एकदम पण कमी म्हणजे ते काम नाही करून पण चालणार नाही, कारण आपला घर खर्च कमी नसतो. त्यामुळे मग आता दोनदा किंवा तीनदा जातात आठवड्यातून.
आता मी दुसरं काम चालू केलं आहे, तर ते हॉस्पिटलमध्ये क्लर्क म्हणून ते काम आहे. आणि पार्ट टाईममध्ये मी हे zomato काम सध्या करतो आहे, कारण की एकदम बंद करून जो आपला जो खर्च आहे वगैरे तो मेंटेन राहणार नाही. त्यामुळे मी आता दिवसाआड जात असतो आणि रविवारी जात असतो. आम्ही तर रेंटवरती राहतो, तर रेंट असतं, महिन्याचा पूर्ण खर्च असतो, किराणा वगैरे आपल्याला बाकीचा खर्च असतो, तर तो सर्व मेंटेन झाला पाहिजे.
त्यामुळं मी ते आता सध्या पार्ट टाईममध्ये करतो आहे आणि सकाळी मी दुसरीकडे कामाला जातो, जॉबला जातो.
काय ना, आणि कसं जॉबच्या इन्कममधून पूर्ण शक्य नाही होत, त्यामुळे आता पार्ट टाईममध्ये करताच आहे. पण मग जर जॉब चांगला नंतर भेटला, आम्ही जॉब शोधतोच आहे. हे बघा रुई आम्हाला असा त्रास देते बरं का, अशी रडती रुई.
रुईचा कंटिन्यू असा त्रास चालू राहतो. काय पप्पाने काही नाही केलं,
पप्पांनी काहीच नाही केलं, ते तिचं स्वीटकॉर्न पडलं इथं रुईचं खाली. जाऊ दे ना, पडू दे आता, अजून आहे मी उकडलेली.
जाऊ दे, आपल्याकडे दुसरं आहे ना. हे बघ, हां अजून भरपूर आहे तिकडं.
रुई असाच त्रास देते आम्हाला. तर तुम्ही म्हणता ना रुई शांत आहे, बघून घ्या रुई कसा त्रास देते.
रुई शांत नाही, रुई खूप त्रास देते.
रुई खूप हट्टी आहे, म्हणजे इतकी हट्टी आहे ना, कधी कधी अक्षरशः आपल्याला रडायला येतं.
हां आम्ही आम्ही बोलत असलो ना तर आम आम आम्ही दोघं बोलत असलो ना तर आमच्या दोघांना बोलूनच देणार नाही, मध्ये वर मध्येच रडत राहतील.
ते बघा आमचं नाव सांगतीये. पप्पाने काहीच नाही केलंय तुला, शांत बस.
आमचं यूट्यूबवर येण्याचं कारण हेच होतं की आम्हाला एक अर्निंग सोर्स तयार करायचा होता आणि एक स्वतःची ओळख पण तयार करायची होती. कारण की जे डिलिव्हरी बॉय जे काम करत होतो त्या स्वतःची ओळख कधी तयार होणारच नव्हती. त्यामुळं सोशल मीडियातून म्हटलं एक ओळख पण तयार होईल आणि अर्निंग सोर्स पण एक तयार होईल. त्यासाठी आम्ही यूट्यूब चालू केलं आहे आणि आम्ही यूट्यूबवर आहे, फेसबुकवर आहे, इंस्टाग्रामवर आहे. तर तुमचा प्लीज सपोर्ट हवा आहे. तर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आम्हाला.
आणि आम्हाला यूट्यूबला सबस्क्राईब करून आमचे व्हिडिओ बघा आणि कसे वाटतात ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमच्याकडून तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ पाहिजेत ते देखील कमेंट करून सांगा, म्हणजे तुमच्या आवडीनुसार आम्ही व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहू. कारण तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे आणि तुमच्या सपोर्टमुळेच आज आपल्या चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. जो तुम्ही सप सपोर्ट केला त्याबद्दल धन्यवाद. पण इथून पुढे माझ्या चॅनलला असंच सब सपोर्ट करत राहा की जेणेकरून म्हणजे आम्ही जे हे zomato swiggy हे काम करतोय त्यातून आम्हाला बाहेर पडता येईल. कारण एक आवड पण असते आपली काहीतरी करण्याची, तर मग जे यूट्यूबवर येण्याचं कारण तेच होतं, आवड पण होती आणि पैसे हे तर कारण असतंच, तर मग आम्ही ते करतोय.
हे रुईचा असा त्रास राहतो, व्हिडिओ बनवायचा की रुईला सांभाळायचं. तर मित्रांनो, हे डिलिव्हरी बॉयचं काम तुम्हाला कसं वाटतं? मी माझं मत सांगितलं, तुमचं मत कमेंटवर कमेंट करून नक्की सांगा.
आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला मग आता पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत bye, Good night.
तोपर्यंत bye, good night.